नमस्कार मंडळी, जय स्वामीनारायण, जय कष्टभंजन देव, राधे राधे. मी Jayashri Choudhary माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे माझ्या मॅट रंगोलीचा प्रवास. मी सहज इंस्टाग्राम खेळत असताना मला मॅट रंगोलीच्या व्हिडिओ दिसल्या आणि मी त्या पाहिल्यासुद्धा. खूप चार आठ दिवस लावले, मी खूप पाहिल्या. नंतर माझ्या मनात आलं की आपणसुद्धा आपल्या स्वतःसाठी आपल्या घरामध्ये देवाजवळ वगैरे रांगोळीसाठी, सजावटीसाठी आपणसुद्धा घरातल्या घरामध्ये आपली आपली रांगोळी बनवू, त्यासाठी साहित्य घेऊ. मी कित्येकांना आर्टिस्ट कित्येक आर्टिस्टला मी विचारलंसुद्धा, आपल्या जवळचे जे आर्टिस्ट असतात त्यांना. पण असं म्हणतात ना, ज्यांना नॉलेज असतं जास्त त्यांना कधीकधी अभिमानसुद्धा येतो. आणि कुणाकुणाचं कसं असतं की आपल्याजवळ जे आहे ना ते आपण कोणाला देऊ नये, बस आपण आपलं फायदा घेतला पाहिजे, बस हाच विचार कोणी कोणी करतं. तर मी कित्येकांना विचारलं तर मला कोणीही हेच सांगितलं, तुम्ही क्लास लावा, तुम्हाला त्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन मिळेल, तर तुम्ही पी डी एफ घ्या, आमच्याकडे पी डी एफ आहे, माझ्याकडे पैसे नाही असं नाही, पण मग मला ते शिकायचं होतं आणि मी यूट्यूबवर आणि इंस्टाग्रामला त्या व्हिडिओ पाहिल्या, त्यांची इन्फॉर्मेशन काढली. शिकायला काय, पाहताच क्षणी आपण लगेच आपल्या लक्षात राहतं. बघू शकता तुम्ही किती छान दिवा मी बनवलेला आहे. मी कुठे शिकलेली नाही, मी फक्त पाहिलं. माझ्याकडे मला गरज होती ती फक्त आणि फक्त साधन सामुग्रीची. लेदर, कॅनव्हास पेपर, ते स्टिक, ती मशीन आणि विशेष म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं वुलन मॅट आपल्याकडे पाहिजे. तर ती कुठे मिळेल? मी मिशोवरसुद्धा पाहिली. मी मिशोवर खूप पैसा खर्च कल केला, पाहिलं, थो थोडे थोडेच मिळायचे मला, चाळीस ग्रॅम, शंभर ग्रॅम, तीनशे, साडेतीनशे, अडीचशे, दोनशे रुपयामध्ये बस शंभर ग्रॅम आणि ऐंशी ग्रॅमच मला वुलन मिळायची. मी त्यामध्येसुद्धा बनवलं केलं तरीसुद्धा मला खूप अडचणी आल्या. मी एक एक वस्तू एक एक वस्तू जसे माझ्याकडे पैसे आले तशी मी एक एक वस्तू दोन तीन महिने गोळा केल्या आणि सहज मी व्हिडिओ टाकल्या आणि मला ऑर्डर मिळायला मला मला ऑर्डर मिळाल्या. कल्याण स्वामीनारायण मंदिरातील एका सत्संगी महिलेची मला ऑर्डर मिळाली. तिने माझ्या बहीणचे स्टेटस पाहिले तर तिला ती रांगोळी खूप आवडली आणि तिने फोटो टाकले माझ्या बहीणला आणि सांगितलं की तुझ्या ताईला अशी रांगोळी रांगोळी बनवता येईल का? तर माझ्या ताई माझ्या बहिणीने मला विचारलं आणि मी तिला सांगितलं हो मला बनवता येईल. मग मी इंस्टाग्रामवरून खूप दूरचे जे आर्टिस्ट आहे, रंगोली आर्टिस्ट, त्यांना कॉल केले, मॅसेज केले.
मला त्यांनी सांगितलं की आमच्याकडे बाराशेला आहे, हजार रुपयाला आहे, सर्व कलर उपलब्ध आहे, वीस कलर आहे, दहा कलर आहे. आणि मी तसे कलर घेतले आणि मी माझ्या रांगोळ्या बनवल्या. ती रांगोळी बनवणं आपल्याला वाटतं की एवढीशी आहे, लगेच बनवली जाईल, पण जेव्हा आपण हातामध्ये घेतो तेव्हा आपल्याला कळतं ती स्केच करणं, नंतर ते कटिंग करणं आणि ती रांगोळी बनवायला बसणं. आणि रांगोळी बनवत असताना आपल्याला इतका त्रास होतो, म्हणजे आपण सहज ती स्केचसुद्धा कसं, आता मला पेंटिंग आणि रांगोळी मेहंदीची आवड आहे, तर मी ती स्केच लगेच बनवू शकली. माझ्यासाठी स्केच काही एवढी कठीण नव्हती, त्यामुळे मी स्केचिंग लगेच केली. त्याच्यावर सगळं आकृती आखून घेतली आणि अशी मॅट मी तयार केली. पण ती मॅट रंगोली तयार करत असताना मला एवढे चटके लागले बोटांना खूप. ते स्टिक असते ना, त्या स्टिकची खूप चटके लागतात. आणि मी ही जी रांगोळी बनवलेली आहे, छोटे छोटे मॅट दिवे बनवलेले आहे, ते मी कॅनव्हासवर बनवलेले आहे. आणि हे दिवेसुद्धा माझे विकले गेले. आणि जेव्हा ती रांगोळी झाल्यानंतर मला दिवस दिवसभर मी ह्या रांगोळ्या बनवल्या आणि मी त्या रांगोळ्या सहज माझी आवड म्हणून मी स्वतःसाठी बनवलेले दिवे होते हे, ही रांगोळी होती. आणि असं झालं की मी जेव्हा स्टेटसला टाकलं तेव्हा अनेक बायकांच्या मला कॉल आले आणि मेसेज आले आणि त्यांनी मला ऑर्डर दिली आणि माझ्या अशा रांगोळ्या खूप दिवाळीमध्ये विकल्या गेल्या. माझं पार्लरसुद्धा आणि हे कामसुद्धा जशी वेळ मिळेल तसं मी पा रांगोळीचं काम केलं. मेकअपसुद्धा ते दिवाळीचे आठ दिवस मला खूप माझी घाई झाली. घरातलं कामसुद्धा आवरायचं, मेकअपला मेकअपचीसुद्धा ऑर्डर होती आणि वुलन मॅटच्या रांगोळीचीसुद्धा ऑर्डर होती. आणि अगदी गावाला ज्या दिवशी जाईल त्या दिवशीसुद्धा मला रांगोळ्या बनवायच्या होत्या आणि क्लायंट घ्यायचे होते. माझी खूप घाईघाई झाली. पण भगवंत कोणतीही गोष्ट चांगल्यासाठीच करतो. आपल्यावर जे काय वेळ येते ती वेळ त्या वेळेमध्ये भगवंत बघून आपली परीक्षा घेतो की ही व्यक्ती ह्या परीक्षेमध्ये पास होईल का नाही. आपण प्रत्येक आव्हान स्वीकारलं पाहिजे. अगदी बारा बारा वाजेपर्यंत पार्लरचं काम करून मी जशी वेळ मिळाली तशी वुलन मॅट रंगोली बनवली, स्वतः पोस्टामध्ये गेली आणि ती ऑर्डर डिलिव्हर केली. माझी खूप जम्पलिंग झाली, पण हो, ते आठ दिवस मला जेवण करायची सुद्धा वेळ नव्हती. मी खूप कामा कामातच माझा दिवस गेला आणि रात्रही गेली.
पण मला भगवंताने खूप काही दिलं त्या आठ दिवसामध्ये. थकलीसुद्धा. नंतर गावाला जाऊन आपल्या स्वतःच्या घरी आपण गावाला जातो तर तिथेसुद्धा सर्व कामे. आम्ही सकाळी दिवाळीच्या दिवशी साडेचार वाजेला गेलो आणि साडेचार वाजेला गेलो, त्याच्यानंतर लगेच मी कामाला लागली. माझे मिस्टर तर झोपून राहिले. बाईची जात म्हणजे कोणीही असो, मी असो, तुम्ही असो, कोणीही असो, कामाशिवाय बाई सुंदर दिसत नाही आणि बाईच्या हाताला कामच सुंदर दिसतं असं म्हणतात. आणि मी भगवंताला हेच सांगते, मला असंच व्यस्त ठेव. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर मॅट रंगोली घ्यायची असेल, ती वुलन घ्यायची असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता किंवा नव्याण्णव पंच्याहत्तर सत्त्याण्णव अठ्ठावन्न सोळा या माझ्या नंबरला तुम्ही मॅसेज करू शकता की ताई आम्हाला ती वुलन मॅट पाहिजे आहे. मी तुम्हाला एका आर्टिस्टचा नंबर देईल, तुम्ही त्यांना कॉल करा आणि तुम्ही त्या ताईला वुलन मॅट रंगोली मागवू शकता, वुलन मागवू शकता. अगदी साडेचारशे ते पाचशे रुपयापासून वुलन मिळते. मी स्वतः बाराशे आणि हजार रुपये किलोने वुलन घेतलेली आहे, पण मला महागात पडली. पण असो, मी ज्यांना कोणाला विचारलं त्यांनी मला व्यवस्थित माहितीसुद्धा दिली नाही. आज आपल्याकडे जे आहे ते आपण दुसऱ्याला दिलं पाहिजे. आणि विनोबा भावेंची आई म्हणत होत्या की देतो तो देव असतो, राखून ठेवतो तो राक्षस असतो. आणि दिल्याने वाढतं. आणि दिल आपण आपल्याजवळचं नॉलेज जर दुसऱ्याला नाही दिलं तर ते नॉलेज पण काय कामाचं. प्रत्येक वेळी स्वार्थी आणि मतलबी बुद्धी ही कामा येत नाही. माझ्यासारख्या असंख्य गरजू मुली असतील, मी त्यांच्यासाठी हेच सांगू इच्छिते, तुम्ही घराच्या बाहेर पाय काढा, दुकानांमध्ये जा, ऑनलाईनवर भरवसा ठेवू नका. ऑनलाईनमध्ये खूप फसवणूक होते. पुण्याला पुण्या मुंबईसारख्या शहरांमध्ये चारशे आणि साडेतीनशे रुपयेप्रमाणे ही वुलन मॅट ही वुलन विकली जाते आणि आपण ऑनलाईनमध्ये ही वुलन हजार आणि बाराशेला घेतो, आपल्याला ती परवडत नाही. आणि कोणतंही काम असो मुलींनो, काम करायला कधीही लाज वाटू देऊ नये. आपण जेवण करताना खाताना कशी लाज वाटू देत नाही, तसंच कोणतंही काम आपल्या वाट्याला आलं तर त्याची लाज वाटू देऊ नका. प्रत्येक वेळी नवऱ्याचाच खिसा आपण खाली करायचा असं तर नाही ना. आपणही नवऱ्याला आपण मदत जरी नाही केली नवऱ्याला तरी आपण स्वतःचा खर्च उचलू शकू. टिकली बांगडी पुरतं, साडी पुरता तरी आपल्याला स्वतः आपण स्वतंत्र पाहिजे आणि आपण साडी घेऊ शकू, स्वतःच्या पैशामध्ये टिकली बांगडी घेऊ शकू, एवढं तरी आपण कमवलं पाहिजे. आज मी सक्षम आहे, स्वतःच्या पायावर उभी आहे, मला याचा सार्थ अभिमान वाटतो. मी स्वतःच्या गरजा पूर्ण करू शकते आणि प्लस मी घरातही माझं माझं काही ना काही वस्तू घेत असते. मला आवडतं, माझा देवधर्म, माझ्या स्वतःच्या गरजा किंवा माझ्या मिस्टरांना मी गिफ्ट देऊ शकते. मी एवढी सक्षम आहे. तुम्हीही सक्षम व्हा, रिकामं राहू नका. रिकामं डोकं आणि रिकामं मन हे वाईट गोष्टींचं घर असतं. तुम्हाला समाजामध्ये काय काय वाईट विकृती ऐकायला येत असतील, आपण स्वतः एंगेज राहायला शिका. आणि तुम्हाला माझी उलन मॅट रंगोलीचा हा प्रवास कसा वाटला मला नक्की सांगा. मी माझी आवड म्हणून केलेलं होतं आणि आज तेच मला खूप कामा येत आहे. आता संक्रांतीलासुद्धा ज्यांना र रांगोळी पाहिजे असतील ते मला ऑर्डर देऊ शकतात. मी सर्व प्रकारच्या ऑर्डर घेते. मेकअप ऑर्डरसुद्धा, रांगोळी, मेहंदी, लग्नाची सप्तपदी या सर्व जे काम आलं मी ते काम करते. मला कामाची कुठलीही अशी लाज वाटत नाही. आईवडिलांच्या घरी शेतामध्ये कामं केलेले आहे, उधळे कामं केलेले आहे. अगदी हातावर लग्नाची मेहंदी ज्या दिवशी लागते त्या दिवशीसुद्धा मी हरभरा निंदायला गेलेली होती. त्यामुळे मला कुठल्याही प्रकारची अशी कामाची लाज वाटत नाही. आणि जे आपल्याला टोमणे देतात ना, भिकार चोट, नंग चोट, आपल्या आईवडिलांना कोणी काही म्हणेल असं आपण कधीच ऐकू नका. आपण सक्षम व्हा. आपण स्त्री संस्कृता स्त्री पराशक्ती, आपल्याला पराशक्ती म्हटलेलं आहे. मुलगी श्रीमंताची असो का गरिबाची असो, तिने सक्षम असायलाच हवं, खूप कष्टाळू असायलाच हवं. शेवटी शृंगार केलेल्या स्त्रीपेक्षा जास्त सुंदर ही कष्ट करणारी स्त्रीच दिसते. जेव्हा आपण दवाखान्यामध्ये जातो, आपलं कुठलं ऑपरेशन होतं, डिलिव्हरी होते, तेव्हा आपल्या अंगावरचे दागिने सुद्धा काढले जातात. जेव्हा आपण I C यूमध्ये जातो तेव्हा आपल्या अंगावरचे दागिने काढले जातात. तेव्हा कळतं की काहीच कोणत्याच दागिन्याचं काहीच महत्त्व नसतं. शेवटी सगळ्यात मोठा दागिना स्त्रीचा हा कष्टाळूपणाच असतो, इमानदारीपणाच असतो आणि आपण कष्ट करायला पाहिजे. आणि मी भगवंताला कोटी कोटी धन्यवाद म्हणते. कोटी कोटी धन्यवाद ब्रह्मांड, कोटी कोटी धन्यवाद भगवंता, तू मला कष्टाळू बनवलेला आहे आणि मी प्रत्येक आव्हान स्वीकारते तुझ्या कृपेने ब्रह्मांडा, तुझ्या कृपेने भगवंता, मला असंच सक्षम ठेव. मी प्रत्येक आव्हान स्वीकारेल एवढी मला ताकद दे आणि माझ्यासोबतच राहा. व्हिडिओ आवडली असल्यास कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय स्वामीनारायण.